अगदी वर्षभर वाट पाहत असतो या उन्हाळ्याची, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये मस्त ताजे ताजे रसरशीत आंब्याची आवक असते आणि उन्हाळा म्हटला की घराघरांमध्ये आवर्जून आमरस केला जातो. आमरस खायला तर आपल्या सगळ्यांना खूप आवडतो, पण बनवायचं झालं की थोडंसं ते किचकट काम होतं. कारण कसं आहे ना, पारंपरिक पद्धतीत आंब्याला पिळून त्याचा रस काढला जायचा किंवा त्याचा आमरस काढला जायचा. हल्लीच्या काळात थोडासा फास्ट काळ असल्यामुळे मिक्सरला हा आमरस बनवला जातो, पण मिक्सरला बनवलेला आमरस अजिबात चवीला चांगला लागत नाही किंवा पटकन रंग त्याचा बदलतो आणि हवं तितकं दाटसर किंवा घट्टसर तुमचं हे आमरस तयार होत नाही. आज मी तुमच्यासाठी आमरस बनवण्याची अतिशय सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. अजिबात मिक्सर नको किंवा आंबे पिळण्याची गरज नाही. एकदम नवीन आणि खूप साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे अगदी बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा तुम्ही आमरस बनवायला घेत असाल तर न चुकता तुम्हाला हा आमरस तयार करता येईल. 5-6 दिवस आमरसाचा रंग अजिबात काळा होऊ नये त्यासाठी सुद्धा तुमच्यासोबत टिप्स दिलेले आहेत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट, आमरस बनवण्यासाठी तुम्ही कोणताही आंबा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तर बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीत पायरी आंबा असेल, राजापुरी आंबा असेल किंवा हापूस आंब्यापासून हा आमरस तयार केला जातो. त्याला रस चांगला असतो आणि त्याचा आमरस थोडासा दाटसर किंवा घट्टसर होतो. तुम्ही कोणताही आंबा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण हापूस आंबे घेतलेले आहेत. आता यामधलेच आपण साधारणतः एक 1.25 किलो आंबे निवडून घेणार आहोत. आंबे निवडलेले अशा भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण विकतचे आंबे जे मिळतात त्याला चीक लागलेला असतो किंवा फवारणी वगैरे केलेली असते, धूळ माती चिटकून बसलेली असते, म्हणून याला स्वच्छ करून घेणं सुरुवातीला गरजेचं आहे. म्हणून बाजारातून आंबे आणल्यानंतर यामध्ये 1-2 चमचे मीठ घालायचं आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि अर्धा तासासाठी तुम्हाला हे आंबे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. असं केलं की काय होतं, याला लागलेले पेस्टिसाइड्स असेल किंवा चीक लागलेला असतो, धूळ माती असते, सगळं स्वच्छ होतं आणि अगदी हायजिनिक पद्धतीने तुम्हाला अगदी घरामध्ये आमरस तयार करता येतो. इथे आपण साधारणतः 1 किलो हापूस आंबे मिठाच्या पाण्यामध्ये छान धुवून घेतलेले आहेत. अर्धा तासानंतर हाताने छान चोळून चोळून यातला सगळा चीक किंवा धूळ माती आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. तर असा हा आंबा सुरुवातीला धुवून घेणं अगदीच गरजेचं आहे. आंबा स्वच्छ धुतल्यानंतर कॉटनच्या एखाद्या कापडाने आपण पुसून सुद्धा घेणार आहोत. इथे आपण साधारणतः 1.25 किलो हापूस आंब्याचा आमरस करणार आहोत. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे. थोड्याशा मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला हे करता येईल. असा स्वच्छ करून घेतलेला आंबा याची आपल्याला सालं काढून घ्यायचं आहे. एक तर घरातल्या भाजी कापण्याच्या सुरीने करू शकता किंवा सुरीने तुम्हाला जमत नसेल, थोडासा गर जास्त निघत असेल तर सिम्पली आपला बटाट्याची सालणी असते ना, बटाट्याचं साल काढायचं, त्याने सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे अगदी पातळ साल तुमचं हे यामध्ये निघून येतं. सुरीच्या तुलनेत बटाट्याच्या सालणीने अगदी 2 मिनिटात 1 किलोपेक्षा जास्त तुम्ही आंब्याची सालं काढू शकता आणि अगदी पातळ साल तुमचं हे निघून येतं. 1 किलो संपूर्ण आंब्याची सालं काढून घेतली, अजिबात सालाला कुठे गर तुम्हाला दिसत नसेल तर ही सालं आपण एक तर फेकून देणार आहोत किंवा तुम्ही झाडांना वगैरे घालू शकता.
आता इथे सगळे आपले आंब्याची सालं काढून झालेली आहेत. अशी ही पूर्वतयारी झाली की फायनली आपण याचा रस काढायला किंवा आमरस बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आजचा आमरस अजिबात आंबा न पिळता किंवा मिक्सरला तुकडे करून न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरातल्या या चाळणीवर आपण करणार आहोत. चपातीची चाळण घेतलेली आहे. तुम्ही कोणतेही घरामध्ये तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या चाळणी असतील किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रावर सुद्धा तुम्ही करू शकता. हाताने पिळत बसण्यापेक्षा किंवा सुरीने तुकडे करून मिक्सरला लावण्यापेक्षा ही पद्धत अगदी सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुमच्याकडे जर अशी ही मोठी चाळण असेल तर ज्यूस चाळायची किंवा अशी ही चहाची चाळण तुमच्याकडे थोडी मोठी असेल ना, ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. यामध्ये सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी यामध्ये कसा रस काढायचा ते तुम्हाला दाखवलेलं आहे. सुरुवातीला मोठ्या चपातीच्या चाळणीवर करणार आहोत. तर इथे सुरुवातीला आंबा घेतलाय आणि सिम्पली तुम्ही किसणीवर कसं किसून घेता अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हे किसून घ्यायचं आहे. जसं तुम्ही हे किसून घ्याल तस तसा यातला गर अगदी पातळ होतो, मऊ होतो. वरून किसलेला गर अशा खालच्या भांड्यामध्ये सगळा निघून येतो. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. अगदी एका मिनिटात एक 2 ते 3 आंबे तुम्ही असे हे घासून घेऊ शकता. खूप साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे 1 किलो आंब्याचं तुम्हाला करायचं झालं तर साधारणतः एक 10 ते 12 मिनिटात तुमचं संपूर्ण आंबा असा यामध्ये छान रस काढून घेता येईल. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि सेम पद्धतीत संपूर्ण 1 किलो आंब्याचे आपण हे करून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर मी सांगते म्हणून असं एकदा नक्की करून पहा, कारण तुम्ही इथे बघू शकता अगदी दाटसर तुमचा हा रस किंवा आमरस तयार होतोय. अजिबात याला मिक्सरला ब्लेंड न झाल्यामुळे याची चवसुद्धा कमी होत नाही. तर अगदी 10-12 मिनिटात 1 ते 1.25 किलो आंब्याचा आपण इथे आमरस यावर करून घेतलेला आहे आणि भांड्याला लागलेलं संपूर्ण रस काढून घेणार आहोत. एकदम साधी सोपी आणि तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. असा हा आमरस आपला तयार झालेला आहे. यामध्ये बऱ्यापैकी गुठळ्या नाहीत, अगदी परफेक्ट तुमचा हा रस तयार झालेला आहे. आता घरातली ही थोडीशी मोठी चाळण असेल त्यावर सुद्धा तुम्ही अगदी सारख्याच पद्धतीने हे करू शकता. आंबा धरायचा आणि यावर फक्त तुम्हाला गोल गोल किंवा असं हे वर खाली करत घासून घ्यायचं आहे. म्हणजे असा ह्यात यात थोडासा उशीर लागतो पण यामध्ये सुद्धा तुम्हाला करता येईल. जर असेल तर पुरण यंत्रात किंवा अशा या मोठ्या चाळणीवर तुम्हाला करून घ्यायचं आहे. असं हे आपण संपूर्ण 1 किलो आंब्याचं करून घेतलेलं आहे आणि इतका आंब्याचा रस काढण्यासाठी मला 15 मिनिटं लागलेली आहेत. रंगसुद्धा बघू शकता बिलकुल याचा बदललेला नाही, शिवाय मस्त दाटसर आहे, अजिबात तुम्हाला पातळ रस दिसत नसेल, अगदी मस्त आहे. असा हा मिक्सरला न लावल्यामुळे याची चवसुद्धा कमी होत नाही, रंगसुद्धा कमी होत नाही. आता याला तुम्ही थोडंसं टेस्ट करायचं आहे, जर कमी गोड असेल तर आवडीप्रमाणे पिठी साखर घालायची आहे. तर एक 1.25 किलो आंब्याच्या रसासाठी इथे आपण अर्धा कप किंवा एक 50-60 ग्राम पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर कमी अधिक करू शकता. जर आंबा व्यवस्थित छान गोड असेल तर पिठी साखर घालण्याची अजिबात गरज लागत नाही. आवडीनुसार थोडंसं तुम्ही इथे वेलची पूड घातली तरीसुद्धा चालू शकेल. मी अजिबात घातलं नाही कारण आंब्याला स्वतःचा एक फ्लेवर असो, स्वतःची चव असते, ती बदलते, म्हणून इथे आपण अजिबात कोणताही फ्लेवर वापरलेला नाही.
असं हे तुमचं मस्त दाटसर आणि मस्त रंगाचं छान चवीचं आमरस खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे आपण ना पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी हे आमरस केल्यामुळे थोडंसं दाटसरच ठेवलं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात दूध किंवा पाणी घातलेलं नाही. तुम्हाला जर हे आमरस असंच पिण्यासाठी किंवा शेक म्हणून करायचं असेल तर यामध्ये एक कपभर तुम्हाला किंवा गरजेपुरतं दूध घालायचं आहे. दूध तुम्ही गरम करून कोमट केलेलं घालू शकता. पाणी घालायचं नाही, कारण पाण्यामुळे ना रस थोडासा रंगाला काळा होतो. दुधामुळे मस्त त्याचा रंग टिकून राहतो आणि मस्त चवीचा तुमचा आमरस तयारसुद्धा होईल. तर त्या टोपामध्ये संपूर्ण आमरस तयार करायचा आहे. हवा बंद डब्यामध्ये किंवा असंच या भांड्यामध्ये झाकून तुम्हाला फ्रीजमध्ये एक 5-6 दिवस स्टोअर करून ठेवता येईल. 5-6 दिवस अजिबात याचा रंग बदलणार नाही आणि अजिबात हे खराब होणार नाही. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.